आज आपण बोलणार आहोत दुधाळ जनावरांची योग्य निवड आणि काळजी कशी घ्यावी याबद्दल. सर्वप्रथम जनावरांची निवड करताना एक गोष्ट नक्की पहा. जनावरांची जात गावठी, जर्सी किंवा होलिस्टीन फ्रिजियन या लोकप्रिय जात आहेत. जनावरांची शरीर बांधणी मजबूत, कातडी चमकदार आणि डोळे तेजस्वी असणं आवश्यक आहे. पोट फुगलेलं नसावं आणि चालताना अडखळणारी जनावरे नकोत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्तन आणि थनाचा आकार समान, लोंबकळणारा नसावा आणि दुधाची नस स्पष्ट दिसावी. आता येऊया काळजीकडे. जनावराला सकस आहार देणं खूप महत्वाचं आहे. हिरवा चारा, कोरडा चारा आणि संतुलित दाणे ही तिन्ही आवश्यक आहेत. दिवसातून किमान दोन वेळा स्वच्छ पाणी देणं देखील गरजेचं आहे. जनावरांचे निवासस्थान कोरडे, हवेशीर आणि स्वच्छ असावे. गोठ्यातील ओलावा आणि दुर्गंधी टाळा. वेळोवेळी कृमी, गोचीड आणि रोग प्रतिबंधक लसीकरण करणे विसरू नका. थन स्वच्छ धुतल्याने आजार कमी होतात आणि दुधाची गुणवत्ता सुधारते. शेवटी जनावरांवर प्रेम आणि योग्य वेळेवर काळजी दिली तर उत्पादन वाढतेच, पण जनावरही निरोगी राहतात. अशाच माहितीसाठी कृषी संवाद चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.